पुण्यामधील केंद्रीय मंत्री मुरलीधर मोहोळ यांना गोखले बिल्डरच्या साथीत जैन बोर्डिंग जमीन खरेदी करण्याचा डाव अंगलट आलेला असतानाच आता पुन्हा एकदा पुण्यामध्येच जमीन खरेदीवरून गंभीर आरोप झालेत. उपमुख्यमंत्री अजित पवार यांचे चिरंजीव पार्थ पवार यांच्यावर पुण्यातील कोरेगाव पार्कमधील वतनाची जमीन तब्बल अठराशे कोटींची असताना फक्त तीनशे कोटी रुपयांमध्ये हडप केल्याचा गंभीर आरोप करण्यात आलाय. या व्यवहारासाठी अवघी पाचशे रुपये स्टॅम्प ड्युटी देण्यात आल्याचाही आरोप अंबादास दानवे यांनी केलाय. हे प्रकरण नेमकं का काय आहे जाणून घेऊ या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी विकास, तुम्ही पाहताय महाराष्ट्र टुडे लाईव्ह. खरं तर महाराष्ट्राच्या राजकारणात एका जमीन खरेदीच्या व्यवहारामुळे मोठी खळबळ उडाली आहे. उपमुख्यमंत्री अजित पवार यांचे सुपुत्र पार्थ पवार यांच्या Amadea holding L L P कंपनीनं तब्बल अठराशे चार कोटी रुपयांचा बाजारभाव असलेली जमीन केवळ तीनशे कोटी रुपयात विकत घेतल्याचा गंभीर आरोप करण्यात आलाय. महत्त्वाचे म्हणजे या खरेदी व्यवहारानंतर केवळ दोन दिवसात स्टॅम्प ड्युटी माफ करण्याचे आदेशही देण्यात आल्याचा दावा त्यांच्याकडून करण्यात आलाय. यामुळे सरकारी नियम धाब्यावर बसून या जमिनीची खरेदी झाल्याचा आरोप विरोधी पक्षांकडून केला जातोय. या सगळ्या प्रकरणामध्ये महसूल विभागाकडून देखील विशेष सवलत देण्यात आली का असा सवालही विरोधकांनी विचारला आहे. पवारांकडून अठराशे कोटीच्या जागेची तीनशे कोटीमध्ये खरेदी झाल्याचा आरोप ठाकरे गटाचे नेते अंबादास दानवे यांनी केलाय. तर स्टॅम्प ड्युटी म्हणून केवळ पाचशे रुपये भरल्याचे अंबादास दानवे यांनी म्हटलंय. फुले शाहू आंबेडकर यांचं नाव घ्यायचं आणि वतनाच्या जमिनी खिशात घालायच्या हा अजित पवारांचा पुरोगामी महाराष्ट्र आहे का, अशी टीकाही अंबादास दानवे यांनी एक्स पोस्टमधून केली. त्यामुळे आता जमिनीच्या व्यवहारावरून राज्यातील राजकीय वातावरण चांगलेच तापण्याची शक्यता आहे. यापुढे अंबादास दानवे असंही म्हणतायत, देवाभाऊंच्या राज्यात अठराशे कोटीची जमीन तीनशे कोटीत खरेदी, स्टॅम्प ड्युटी अवघी पाचशे रुपये. उपमुख्यमंत्री महोदय यांचे सुपुत्र पार्थ पवार यांची अमेडिया ही कंपनी, जिचे भाग भांडवल अवघे एक लाख रुपये आहे, या कंपनीला सुमारे अठराशे कोटी बाजारमूल्य असलेल्या जमिनीची तीनशे कोटींना खरेदी करता आली. झोल आता महाराष्ट्राला अजित पवारांनी किंवा पार्थ पवारांनी सांगावं. गंमत तर आहे, एवढ्यावरच हा प्रवास थांबला नाही, तर या कंपनीनं रिअल इस्टेटचे भाव गगनाला असलेल्या कोरेगाव पार्क पुणे येथे चक्क I T park आणि डेटा सेंटर उभारण्याची तयारी चालवली. एक लाखाचे भांडवल असलेल्या या कंपनीला हे कसे काय शक्य होते? अर्थात वतनाची जमीन असताना हे पार्थ पवारांनी समोर येऊन सांगावे, जेणेकरून इतर तरुणांनाही त्यांच्या या यशाचे गमक कळून येईल, अशी टीकाही अंबादास दानवे यांनी केली. यामधील दुसरी बाब अशी की सरकारना यंत्रणाही काय तत्पर झाली आहे. बावीस एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी अमेडिया कंपनीनं I T park उभारण्याचा ठराव केला. आश्चर्य म्हणजे अठ्ठेचाळीस तासात उद्योग संचालनालयाने या प्रकल्पावरील स्टॅम्प ड्युटीही माफ करून टाकली. उद्योग संचालनालयाने कोणत्या अनुभवाशिवाय असा प्रस्ताव देणाऱ्या कंपनीचे प्रपोजल स्वीकारून कोणत्या नियमात स्टॅम्प ड्युटी माफ केली, हा सवाल यावरून उपस्थित केला जातोय.
यावर कळस म्हणजे सत्तावीस दिवसात हा सर्व व्यवहार जिकडे तिकडे झाला आणि या चाळीस एकर जमिनीच्या व्यवहारासाठी लागलेली स्टॅम्प ड्युटी ही फक्त पाचशे रुपये. फुले शाहू आंबेडकर यांचे नाव घ्यायचं आणि वतनाच्या जमिनी खिशात घालायच्या, हा अजित पवारांचा पुरोगामी महाराष्ट्र आहे का, असंही अंबादास दानवे म्हणाले. या प्रकरणी राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि महसूल मंत्री कुळे यांनी प्रतिक्रिया दिल्या. पाहुयात ते नेमकं काय म्हणाले.
या प्रकरणाच्या संदर्भात सगळी माहिती मी मागवलेली आहे. महसूल विभाग असेल, I G R असेल, लँड रेकॉर्ड्स असतील, या संदर्भातली सगळी माहिती मी मागवलेली आहे. या संदर्भातले योग्य ते चौकशीचे आदेश देखील मी दिलेले आहेत आणि ही सगळी माहिती आणि जी काही प्राथमिक चौकशी आहे त्याच्या आधारावर या संदर्भात जी काही तुम्हाला सांगायचं आहे ते मी सांगणार आहे. त्यामुळे अद्याप माझ्याकडे पूर्ण माहिती आलेली नाही. प्रायमा फेसी जे मुद्दे समोर येत आहेत ते मुद्दे गंभीर आहेत, त्याच्यामुळे त्याची योग्य प्रकारची माहिती घेऊनच बोललं पाहिजे. त्या दृष्टीनं मी ही माहिती आज सगळी माझ्याकडे येणार आहे. ती माहिती आल्यानंतर तुम्हाला या संदर्भात शासनाची पुढची दिशा काय आहे, याच्यात कारवाई काय आहे, या सगळ्या गोष्टी सांगण्यात येतील.
एकतर आतापर्यंत माझ्याकडे कुठलीही तक्रार प्राप्त नाहीये. मला सकाळी अंजली दमानिया यांचा फोन होता. त्यांनी सांगितलं की मंगळवारी अकरा तारखेला संपूर्ण केस माझ्याकडे फाईल करणार आहेत. आणि राहिला प्रश्न महारवतन जमिनीबद्दलचे निर्णय घेण्याचा, तो एक विशेष कायदा आहे. आपल्याला चेक करावं लागेल की महारवतन जमिनीच्या कायद्यानुसार झाला आहे की नाही झाला आहे. मुद्रांक शुल्क माफीचा किंवा देण्याबद्दलचा कायदा आहे. उद्योग विभागाने कुठल्या सवलतीखाली त्यांना ती सवलत दिली आहे ते उद्योग विभाग तपासेल. कारण आम्ही जेव्हा एम I D C प्रकल्पाच्या नावाने कुठला I T पार्कच्या पॉलिसीमध्ये किंवा उद्योगाच्या पॉलिसीमध्ये एखादं बेनिफिट दिलं असेल, ते बेनिफिट नियमाने दिलं आहे काही उद्योग विभाग तपासेल. कारण आम्ही या ठिकाणी I T पार्कला जे काही धोरण आलं होतं I T पार्कचं किंवा उद्योग विभागाचं, त्यावेळी मंत्रिमंडळाने काही त्या ठिकाणी सवलती जाहीर केल्या उद्योगाला. त्या सवलतीमधलं ते आहे का किंवा त्या सवलतीमध्ये नाही आहे किंवा परस्परच त्या ठिकाणी काही केलं गेलं, याचा नक्की पूर्ण तपास करावा लागेल असं मीडियामध्ये आलं आणि मी त्यावर बोलून दिलं. त्यापेक्षा अकरा तारखेला अंजलीताई दमानिया माझ्याकडे ते घेऊन येणार आहे. त्यावर माझ्याकडे मी हिअरिंग लावेल, तपास करेल आणि प्राथमिक समजा आमच्या अधिकाऱ्यांनी, महसूलच्या अधिकाऱ्यांनी महारवतन जमिनीमध्ये काही गडबड केली असेल ते मला बघावं लागेल. आणि I T संदर्भाने मुद्रांकाबद्दल जरी मुद्रांक माझ्याकडे आहे तरी I T संदर्भाने काही सवलती त्यांनी दिल्या आहेत का तेही बघावं लागेल. शेवटी जर विरोधी पक्षाने हा प्रकरण मीडियाच्या माध्यमातून दिलं असलं तरी अधिकृतपणे अजूनपर्यंत माझ्या कोर्टामध्ये किंवा माझा प्रशासकीय मंत्री म्हणून, प्रभारी मंत्री म्हणून माझ्याकडे तो अजून विषय आला नाही.
गेल्या दोन दिवसापूर्वी अजित पवारांनी बारामतीमध्ये शेतकऱ्यांबाबत एक वक्तव्य केलं होतं. या वक्तव्याची प्रचंड चर्चा झाली होती. सातत्यानं कर्ज थकवू नका, सारखं सारखं माफ होईल, सारखं सारखं फुकट घेण्याची सवय लावू नका, असं वक्तव्य अजित पवारांनी बारामतीत केलं होतं. आता याच अनुषंगाने अजित पवारांनी जे वक्तव्य केलं होतं याचा धागा धरत अनेक नेत्यांनी अजित पवारांवर निशाणा साधलाय. अजित पवारांनी देखील आता राज्य सरकारच्या माध्यमातून जो लाभ घेतलाय तो देखील लाभ जनतेसमोर आणावा अशी मागणी आता विरोधी पक्षाकडून केली जाऊ लागली आहे. यामुळे या संदर्भात अजित पवार आपली भूमिका नेमकी काय मांडतायत, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की कळवा. धन्यवाद.